जगदंब. प्रतिपचंद्र लेखेव वर्धिष्णू विश्ववंदिता शाह सुनो शिवशैषा मुद्रा भद्राय राजते. नमस्कार, माझे नाव अर्णव योगेश रत्नपारखी. मी आता पाचवीमध्ये शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद हायस्कूल बारड. निश्चयाचा महामेरू, निश्चयाचा महामेरू, बहुत जनांचे आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी, नीतिवंत, यशवंत, कीर्तिवंत, सामर्थ्यवंत, जयवंत, पुण्यवंत, क्षत्रिय मराठा, गुणवंत, वरदवंत, जाणता राजा श्री छत्रपती शिवाजी महाराज की. आवाज आलाच नाही. श्री छत्रपती शिवाजी महाराज की. आत्ता स्वराज्य निर्माण झाल्यासारखं वाटते. सह्याद्रीच्या कड्या कपाऱ्यातून अवघा महाराष्ट्र मुघलांच्या तावडीतून साबूत ठेवला. अशा महापराक्रमी राजाचं विस्मरण होऊ शकेल एवढा महाराष्ट्र कृतज्ञ कधीच होऊ शकणार नाही. सिंहाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर आणि शत्रूचे मर्दन असे असावे मावळ्याचे वर्तन, हीच छत्रपती शिवरायांची शिकवण. आज 19 फेब्रुवारी हा महाराष्ट्राचाच नव्हे तर संपूर्ण भारताचा एक सुवर्ण क्षण आहे. कारण या दिवशी पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर मासाहेब जिजाऊ यांच्या पोटी माझ्या शिवबाचा जन्म झाला. आज आपण छत्रपती शिवाजी महाराज यांची 395वी जयंती साजरी करीत आहोत. असं म्हणतात ना, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. ज्या ज्या क्षणाला धर्मावर ग्लानी येते त्या त्या प्रत्येक क्षणाला, प्रत्येकाला, प्रत्येक प्रसंगाला कोणत्या तरी संताला, कोणत्या तरी महंताला, कोणत्या तरी भगवंताला या पृथ्वी तलावर अवतार घ्यावाच लागतो. शिवाजी महाराज म्हणजे कोण? 65 किलोची तलवार वागवतो त्याचं नाव येसाजी. 2000 शत्रूंशी एकटा झुंजतो त्याचं नाव बाजी. हात तुटला तरी लढतो त्याचं नाव तानाजी. तो 8 तासात घोडा दिल्लीवरून पुण्याला घेऊन येतो त्याचं नाव संताजी. शत्रूच्या छावणीत घुसतो आणि छावणीचा कळ मुकुट तोडून आणतो त्याचं नाव धनाजी. जो ढाण्या वाघाला सामोरे जातो आणि त्या वाघाला उभा फाडतो त्याचं नाव संभाजी. आणि या सगळ्यांना एकत्रित करून स्वराज्याचे तोरण बांधतो त्याचं नाव शिवाजी. शिवराय म्हणजे कोण? या महाराष्ट्राच्या मुखातून अष्टप्रहार कडाडणारा महामंत्र म्हणजे छत्रपती शिवराय. मेल्या मढ्यात प्राण फुंकणारी संजीवनी म्हणजे छत्रपती शिवराय. स्वाभिमानानं डौलात फडकणारा भगवा ध्वज म्हणजे छत्रपती शिवराय. 395 वर्षानंतरही आजही अगदी बालमुखातूनही उमटणारा जयघोष म्हणजे छत्रपती शिवराय.
महाराजांच्या झेंड्याचा कलर कोणता हो? भगवा. भगवा. भगवा म्हणजे काय? आपण म्हणतो अष्टांग दलात भगवा, आपल्या रक्तात भगवा आहे म्हणतो, आपलं रक्त महाराजांचं भगवा. भगवा म्हणजे काय? रंग सांगते असं सांगते की भगवा, भ म्हणजे भयरहित, ग म्हणजे गर्वरहित आणि वा म्हणजे वासनारहित. या तीन शब्दांचा अर्थ म्हणजे भगवा. हा भगवा प्रभू श्री रामांचा, हा भगवा माझ्या वारकऱ्यांचा, हा भगवा माझ्या धारकऱ्यांचा, हा भगवा निष्ठेचा, त्यागाचा आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाचा. महाराष्ट्र माझा होता अंधारात, औरंगजेब रूपी अजगराच्या विळख्यात अडकली होती भवानी माता माझी गुलाम रूपी साखळ दंडांच्या वेढ्यात. तेव्हा घेतला एका प्रकाशाने जन्म, शिवनेरीही झाला धन्य. होते त्यांच्यावर जिजाऊंचे संस्कार व पाठीवर दादोजींचा हात, डोक्यावर जिरेटोप व हाती भवानी तलवार. घातला स्वराज्याचा पाया, छातीवर शिवसिंहार. होता तो सिंहाचा छावा, खेळून गनिमी कावा. माजवून रणाचा दुंबी रणांगणात, खेचून आणला विजय त्यानं आपल्या अंगणात. जिंकून घेतला आकाश त्यानं, जिंकून घेतला दुर्ग. विशाल सागरालाही पायमान घातला त्यानं बांधून सिंधुदुर्ग. नजर त्याची गरुडापरी पडली सीतेच्या जंजिरावरी. केली त्यानं 9 वेळा स्वारी, तरी पडला अपयश पदरी. असेल का दुःख या परी? पण हरला नाही तो, झुकला नाही तो, पेटून उठला तो मर्द मराठा. भिडला थेट मुघलांना, दिलं त्यानं आव्हान डच पोर्तुगीजांना, धुतला अंगावर त्यानं ब्रिटिशांना. शेवटी मराठ्यांचाच राजा तो हुरून मारला सगळ्यांना. बसून त्यांनी दख्खनच्या भूमीत हलवले त्यांनी दिल्लीचे तख्त, उडवली राणादाना औरंगजेबाची, नाव त्यांचं छत्रपती शिवाजी. चला तर मग महाराजांचा जयघोष करूया. आणि हो, गोष्ट इतकी जोरदार झाली पाहिजे, इतकी जोरदार झाली पाहिजे की आवाज रायगडाच्या पायथ्याशी गुंजला पाहिजे. तर बोला, श्रीमंत शिव छत्रपती शिवाजी महाराज की, शिव छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी. धन्यवाद.